bibtya नावाच्या हिंस्र प्राण्याचा वावर सुरू आहे. त्या अनुषंगाने अनेक ठिकाणी काही घटना अशा घडल्या आहेत की ज्यातून काही पाळीव जनावरे दगावली गेली तर काही मानवी हल्ला देखील या bibtya सदृश प्राण्याकडून करण्यात आलेला आहे. सध्या आपण आहोत सोलापूर जिल्ह्यातील येडशी या रामलिंग वन अरण्याच्या सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत. या ठिकाणी नुकतंच काही वेळापूर्वी एका गायीवर bibtya सदृश प्राण्याने हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. सध्या आपण त्याच ठिकाणाला आहोत. या ठिकाणी नेमकं काय झालं याची पूर्ण माहिती आपण त्या संबंधित शेतकऱ्याकडून घेणार आहोत. आत्ताच काही वेळापूर्वी या ठिकाणी दिसणारा हा जो जंगली परिसर आहे या ठिकाणी एका गायीवर वन्य प्राणीकडून हल्ला करण्यात आला. त्याचे प्रत्यक्षदर्शी शेतकरी देखील आपल्यासोबत आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेऊया. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव संगरत्न लिमराज ताकपेरे.
बरं, आता काय झालं होतं? काही वेळापूर्वी इथे गाय तुमचे उपचार चालू आहेत, काय विषय झाला होता नेमका?
काय केलं, गाय बांधली मी वरी नेऊन आणि बसलोच होतो इथं खुर्चीवर आणि गायीने एकदम हंबारडा फोडला.
पुढं. हां हां हां
गायला हंबारडा फोडला की शंका आली, आयला गायला काहीतरी झालं म्हणून.
हां हां
मग मी छव छव करत पळालो, जोरात पळालो.
बरं.
तर त्याचा आणि माझं 5 फुटाचं अंतरच लय झालं जे.
हां, म्हणजे कुठला नेमका प्राणी कुठला होता?
ते वाघ आहे, वाघ, वाघ आहे.
म्हणजे पट्टेरी वाघ जनावर.
हा, मादी मादी मादी, नर नाही.
हां.
एकदम प्लेन आहे, चपकास आहे आणि मजबूत आहे, नवाट वाघ आहे.
बरं, आपल्याकडे आता बिबट्याची अफवा आहे, मग bibtya आणि वाघ.
नाही, bibtya नाही, वाघ, वाघ आहे, वाघ, वाघ. आम्ही 5 माझ्यापासून वाचला, त्यामुळे गायला सोडलं त्याने, नाही तर गायला सोडतच नव्हतं त्याने.
हां हां हां
मी त्याच्या अंगावर धावून गेलो कुऱ्हाड घेऊन, त्यावेळेस ती पळाला.
हां
कुऱ्हाड होती माझ्याजवळ आणि मी कुऱ्हाड घेऊन त्या डोंगरवरी पळत सुटलो.
हां हां. मग किती वेळ झाले या घटनेला साधारण?
अहो, त्यांनी पकडल्यापासून मी 5 मिनिट सुद्धा लागले ना मला गाईजवळ जायला. 5 मिनिटातच मी तिच्याजवळ पोचलो. आता किती टाईम माझ्याकडे मोबाईल नाही, तर किती वाजता मला माहीत नाही, पण पकडल्या पकडल्या मी तिच्याजवळ गेलो, 5 मिनिटात पकडलं तिला.
हां हां. हे नक्कीच या ठिकाणी बघू शकतो आपण की गायसुद्धा आहे, गायीवर उपचार चालू आहे, डॉक्टर आलेले आहेत. आणि हा जो प्रकार दिसतोय ते गायीच्या पूर्ण मानेवर आपल्याला नखं वगैरे गाडलेले दिसत आहेत.
पळाला नाही माझ्याजवळ.
आणि हे जे शेतकरी आहेत ते स्वतः त्या जनावराच्या अंगावर धावून गेलते आणि ते गेल्यामुळं ती गाय वाचली असं त्यांचं म्हणणं आहे. तर या सर्व गोष्टींचा एकंदरीत अंदाज पाहता धाराशिव जिल्ह्यात चाललेलं bibtya सत्र नेमकं थांबणार कधी हा एक मुख्य प्रश्न सध्या जनतेसमोर उभा आहे.